नमस्कार, मी आरती. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले ब्लॉग काय टाकला नव्हता, तर म्हटलं चला आज एक छोटासा ब्लॉग बनावं. तर आज आहे सॅटरडे आणि आज आज अभिला स्कूलला सुट्टी आहे. तर स्कूल सुट्टी असल्यामुळं तर बघा अजून झोपलेला आहे. तर आता माझ्या आवाजाने उठलेला आहे, तर बघू शकता. तर आता त्याने माझ्या आवाजाने उठला तो आणि वाजले आहेत सकाळचे नऊ दहा वाजले आहेत दहा. तर आताशी उठलेला आहे. तर चला बघू आता. बाळा झाली झोप? तर इकडं बघा झोप अजून झालेली नाहीये. <laughs> रोज सकाळी लवकर उठतो. इकडं बघ बघ मग इकडं बघ.
तर अभिला उठवल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर मी इथं देवपूजा करून घेतली होती, कारण की देवपूजा करायला पण आज उशीरच झाला होता, कारण की अभि झोपलेला होता. मग मी पण उशिराच उठले, तर फक्त डबा बनवून दिला होता आणि मग मी पण उशिराच उठले होते. तर सुट्टी असल्यामुळं कसं तो पण उठत नाही लवकर, मग मी पण दिवसभर कामच चालतं, मग त्यामुळं मग मी पण थोडंसं लेटच उठले होते. तर मग देवपूजा करायला असं पण उशीरच झालेला. मग त्याला उठवलं वगैरे आणि मग देवपूजा केली. मग देवपूजा झाल्याच्यानंतर मग इथं त्याचे आवरून दिले, त्याला आंघोळ वगैरे घातली होती. आंघोळ वगैरे घालून मग इथं त्याचं आवरून देत होते, डोकं वगैरे विचरून देत होते त्याचं. तर अजून बारकं असल्यामुळं मग सगळे कामं मलाच करायला लागतं, त्याच्यावाले केस वगैरे विच विचरून द्यायला लागतं. तर आताशी फर्स्टला गेलेला आहे, तर एवढा पण काय मोठा नाही आहे की त्याच्या हाताने करू शकतो. तर त्यामुळे मग मी ते सगळं त्याला मी माझ्या हातानेच आवरून देत असते. आणि बघा इथं त्याचं मी आवरत आहे तरी पण त्याच्यावाली खूप अशी नाटकं चाललेली आहे. घरी असला की तो असंच परेशान करत असतो, म्हणजे लई मस्ती घालतो, हे ते त्याचं सारखं चालूच असते. तर मग त्याचं आवरल्याच्या नंतर मग म्हटलं आता त्याच्या सुट्टी असली का त्याच्या आवडीचंच पाहिजे ना असतं त्याला सगळं, जे पाहिजे ते त्याला विचारूनच करायचं. तर त्यानंतर मग मी इथं त्याचं आवरून झाल्याच्यानंतर मी इथं बनवत होते पोहे. तर तो म्हटला की मला पोहेच बनव, तर मग इथं बनवत होते. मग दोघांच्या पुरते पण बनवत होते मस्त. मग मी हिरवी मिरची कांदा आणि हिरवी मिरची कांदा मस्तपैकी परतून घेतला आणि त्यात जिरं मोहरी टाकली. त्यानंतर भिजलेले पोहे टाकले, शेंगदाणे टाकले, सगळं एकदम मिक्स करून आणि मग इथं पोहे बनवून घेतले. हळद घातली, त्यानंतर मीठ घातलं आणि एकदम सोप्या पद्धतीनं इथं मी पोहे बनवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये घातली खूप सारी कोथिंबीर, मस्तपैकी कोथिंबीर घालून घेतली, कारण की कोथिंबीरशिवाय पोहे तर अपूर्णच असतात. जेव्हा कोथिंबीर घालू तेव्हाच पोहे मस्त पूर्ण होतात. त्यानंतर पाच मिनटं हलवत बघा एकदम भारी असे मस्त आपले पोहे बनवून तयार आहेत. आणि मग सगळ्यात अगोदर मग अभिला दिले खायला आणि मग इथं तो बसला होता खायला. तर मग तो पण तर मग आम्ही दोघांनी पण नाश्ता केला. आणि बघू शकता की ब आता पावसा पाऊस खूप पडला, त्यामुळे माझ्या झाडांना खूप सारे गुलाबाचे फुलं आले. तर मी खरं गुलाबाचे फुलं तोडतच नाही, मला अजिबात आवडत नाही तोडायचं, पण ह्यावेळेस खूप सारे आले होते. तर ते म्हटलं चला एक देवाला ठेवावं, तर मग मी एक मस्त एक देवाला ठेवलं. तर बघू शकता तुम्ही, तर देवाला ठेवलं. त्यानंतर मग नाश्ता वगैरे करून झाला मग दोघांचा, मग आभी लागला मग खेळायला. मग मी राहिलेली कामं माझी करून घेतली. तर आभी झोपला होता तेव्हाच मी भांडी वगैरे घासून घेतली होती. तर मग भांडी वगैरे घासून घेतले होते. मग त्याची आंघोळ वगैरे केली आणि मग त्याचे कपडे पण धुवून टाकले लगेच. आणि इथं राहिले होते मग फरशी पुसायची आणि झाडू मारायचा. तर मी सगळ्यात अगोदर इथं गॅस स्वच्छ करून घेत होते. तर भांडे पण मी दर सॅटर्डेला मी पुसून घेत असते आणि दर महिन्यात नंतर तर घासतेच, पण मग धूळ धूळ बसतीच, पाऊस जरी आहे तरी पण धूळ बसतच असते भांड्यांवर. तर त्यामुळे मग मी इथं थोडे थोडेसे जरा पुसून पण घेतले. त्यानंतर खाली झाडू मारून घेतला आणि जे भाजीपाल्याचं होतं ते पण पावसामुळं कसं भाजीपाल्यांना लगेच हे होतं, मग ते पण आवरून घेतलं. आणि त्यानंतर सगळे कामं झाल्याच्यानंतर मग मी इथं बनवत होते स दुपारच्या जेवणाचं, कारण की सकाळी यांच्यापुरता डबा करून दिला होता. तर आभी उशिरा उठला होता, तर त्यामुळे मग मी पण उशिरा उशीर झाला होता. मग त्यामुळे मग मी सकाळी यांच्यापुरता डबा केला. तर म्हटलं आपल्याला ना काहीतरी बनवायचं गरम गरम. तर आभीला पण खूप आवडतं आहे, म्हणजे त्याच्या आवडीचं असलं म्हणजे चपाती भाजीला खूप कंटाळा करतो आणि मग त्याच्या आवडीचं काही बनवलं की मग त्याला मग खूप छान वाटतं आहे. तर मग मी इथं बनवत होते अंडा अंडा राईस बनवत होते मी इथं. तर सगळ्यात अगोदर इथं मी कांदा वगैरे कापून घेतला आणि आलं लसूण कांदा हे सगळं मिक्स करून घेतलं, हिरवी मिरची पण टाकली आणि त्यानंतर मग मसाले घातले होते मी, लाल तिखट घातलं होतं आणि पुन्हा बिर्याणी मसाला घातलेला आणि एक कांदा मसाला होता तो पण घातलेला मी इथं. आणि खूप सारा इथं बिर्याणी मसाला पण घातलेला, अर्धी पुडी राहिलेला होता तर तो पण मी घालून घेतला. त्यानंतर वरतून हे चांगलं मिक्स झाल्याच्यानंतर मग दोन त तेजपत्ता टाकले आणि त्यानंतर कोथिंबीर टाकली पुन्हा आणि मस्त हलवून घेतलं. आणि त्यानंतर मग गरम पाणी ओतलं ह्याच्यामध्ये. तर एकदम मी साध्या पद्धतीनं बनवत होते, कारण की अशी ज कधीमधी तर आपल्याला अशी पण खायला बिर्याणी खूप छान वाटते. तर त्यामुळे मग मी एका एकदम साध्या पद्धतीनं बनवलं. आणि इथं मग मी अंडी पण उकडून घेतली होती. तर आम्ही दोघंच खाणार होतो, तर त्यामुळे इथे तीनच अंडी उकडली होती, तर दोन आभीला आणि एक माझ्यासाठी. तर मग जास्त काही मी जास्त दोघांनाच खायचे होते आणि यांनी तर नॉनव्हेज काय खातच नाही, तर त्यामुळं मग आमचे दोघंच आम्ही खात असतो. तर त्यामुळं मग दोघांना दोघांसाठी मी तीनच अंडी घेतली होते. आणि मग सगळ्यात पहिले अंडी पण मग सोलून घेतली. तोपर्यंत इकडं पण कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, त्याला पण उकळी आली मस्त, तर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी धुतलेली तांदूळ मग त्यात टाकून घेतली.
तर एकदम साध्या पद्धतीने आणि एकदम छान होतो. आणि त्यानंतर मग ही अंडे सोलून घेतलेली, त्याला पण अशा आडव्या आडव्या अशा रेघा पाडून घेतल्या, जेणेकरून आपला मसाला त्यात आतमध्ये जाईल असा. तर ते तिन्ही पण साईडनं अशा मी त्याला रेष पाडून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पाडून घेतल्या, जेणेकरून आपण जेव्हा आपण बिर्याणीमध्ये टाकतो तेव्हा ते सगळं त्यात उतरलं पाहिजे. तर त्यामुळं मग खूप छान असं अशा पद्धतीने टाकलं की खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मग मी यात टाकून घेतला आणि कुकर लावून म्हटलं दोन शिट्ट्या होईपर्यंत थांबावं. मग आता भात बिर्याणी बनवत होती तोपर्यंत मग काम पण आवरलेले होते. म्हटलं चला अभिचा अभ्यास पण घ्यावा, कारण की आता अभ्यासाचा पण खूप लोड आहे. आणि तुम्ही बघताच आहे की ब्लॉग तर काही जास्त येतच नाही, कारण की अभ्यास असतो, घरची कामं, बरंच बरंच असं धावपळ आहे. आणि त्यानंतर मग आमच्याकडं पाऊस पण भरपूरच पडत आहे, तर त्यामुळं काही ॲडजस्ट करणं होतच नाही आहे. मग त्यानंतर म्हटलं चला आता अभिचा अभ्यास घ्यावा थोडासा. आणि तर मग इथं चाललेलं माझं त्याचं लर्न लर्न घ्यायचं, लर्न करायचं चाललेलं होतं अभिचं. तर रायटिंग तर करायचीच होती, पण अगोदर म्हटलं लर्न करून घ्यावं, कारण की नंतर ले रायटिंग करायचं म्हटले की झाले की नंतर वाचायला मग त्याला खूप असं हे होतं, कंटाळा येतो मग लिहिल्याच्या नंतर. तर तेच म्हटलं अगोदर पाठांतर करून घ्यावं. मग इथं माझं चाललं होतं त्याला पाठांतर करायचं. तर त्याला अभ्यासाला पण पूर्ण दिवस कामातच जातो खूप सारा असं.
फायनली इथं अभिचा अभ्यास झालेला आहे. तर बघा इकडे चाललेली आहे आवरावरी. तर इकडे अभिचा पण अभ्यास झालेला आहे आणि इकडे आपली बिर्याणी पण इथं आपली शिजली आहे.
बघू शकता. तर तुम्ही बघू शकता अभिचा किती आवाज येतोय, कारण की त्याला नॉनव्हेज चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी म्हणजे नॉनव्हेज त्याला कुठलं पण खूप आवडतं. आणि बघू शकता किती छान आपली अंडा बिर्याणी मस्त एकदम साध्या पद्धतीनेच केली होती, पण किती छान अशी झाली होती. तर बघताच तोंडाला पाणी सुटतंय. तर खूप छान अशी झाली होती. तर त्यानंतर मग मी अभिला पण दिलं, तर त्याचं चाललं होतं पटकन, मला पटकन दे पटकन दे, तर मग त्याला पण दिलं इथं. आणि बघू शकता एकदम सोप्या पद्धतीत केली, पण किती मस्त अशी झाली होती जास्त. तर आपल्या बिर्याणी करायचे बरेच बरेच असे हे येते, पण बरेच पद्धती आहे. तर अशी एक मी साधी सिंपल पद्धत होती. आणि फायनली इथं मग मी अभिला पण दिली. आणि हे बघा माकड कसं जेवण करायला लागलं, किती खुश होतं आणि त्याला खूपच आवडतं. मग चला मग आम्ही दोघांनी पण मस्त जेवण करून घेतलं. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.